जी प्राथमिक माहिती आहे त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नवीन नाही आहे यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे पुन्हा त्या व्हायरसचा चिंचू प्रवेश होताना दिसतो आहे या संदर्भात जी काही अॅडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू आता तीन वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून यासह माहिती मी उपलब्ध करून देणार आहे आणि त्यानंतर काय काळजी घ्यायची आपण घेऊ आता लगेच पूर्णपणे घाबरून आहे की या संदर्भात कपोल कल्पित माहिती किंवा कोणी काही सांगत अशा प्रकारची माहिती देऊ नका जी अधिकृत माहिती येईल ती अधिकृत माहितीच माध्यमांनी देखील पोहोचवली पाहिजे ते जास्तीत जास्त अधिक माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोचे अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आज आरोग्य विभागाची सोग बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य विभागासोबत बैठक ऑनलाईन चालली